नमस्कार, मी गजानन धरे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रा विस्तार. देवराव भोंगळे यांच्या संकल्पनेतून पाळावरील नागरिकांसाठी जिवती इथं महाआरोग्य शिबिर. ए एक हजार एकशे सतरा रुग्णांना केली विविध आजारांची निःशुल्क तपासणी, तर एकशे सत्तेचाळीस शस्त्रक्रियेसाठी पात्र. मान्य श्री सुधीर मुनगंटीवार, सेवा केंद्र, भाजपा जनसंपर्क कार्यालय जिवती तथा आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक तेवीस रोजी जिवतीतील शासकीय आदिवासी आश्रमशाळेत भव्य आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये ज्येष्ठ नेते केशव गिरमाजी तर धोंडा अर्जुन, ज्येष्ठ नेते शंकर राठोड यांच्या हस्ते संपन्न झाले. एक हजार एकशे सतरा नागरिकांनी या या लाभ घेतला. सकाळी नऊ वाजता या शिबिराला सुरुवात झाली. यामध्ये मेडिसिन, नेत्ररोग, सर्जरी, बालरोग, श स्त्रीरोग, नाक कान घसा यासारख्या रोगावरील तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासण्या केल्या. मायभूमी न्यूजसाठी कृष्णा चव्हाण, जिवती, चंद्रपूर.